श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर हा जो अभिषेक घालत आहे मी तिसऱ्या सोमवारी घातलेला अभिषेकचा व्हिडिओ मी आज टाकत आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी महादेवांच्या पिंडीवर दुधाने, दह्याने, त्याचबरोबर पाण्याने अभिषेक घातला आहे. त्याचबरोबर मांडणी मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली आहे. त्याच्यासाठी मी पाट घेतला आहे. पाटावर मी वस्त्र अंथरलं आहे. दिव्याची स्थापना केली आहे. दिव्याला हळद कुंकू वाहिलं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. अशा प्रकारे माझी महादेवांना स्थापन जे वरती पूजा अर्चा करायची आहे पाटावर, त्याची माझी पूर्ण तयारी झाली आहे. त्यानंतर मी केलं आहे महादेवांचा अभिषेक पूर्ण. तर अभिषेक पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पाटावर एक तामान घ्यायचं आहे. तामानामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचं आहे आणि त्यानंतर महादेवांची त्यावर स्थापना करायची आहे. तर माझ्याकडं छोटीशी रुद्राक्षाची माळ आहे, महादेवांना ती चढवली आहे. त्यानंतर मला बेलपत्र भेटलं, त्यामध्ये बेलपत्र, त्याचबरोबर धोत्राचं फळ आणि बेलाचं फळ अशा प्रकारे जे मला भेटलं ते मी महादेवांना वाहिलं. त्यामध्ये मी धोत्र्याच्या फळाला थोडंसं हळद आणि गंगा असं मिक्स करून लावलं, जे की महादेवांना आवडीचं आहे. अशा प्रकारेच आपण फळं फुलं वाहू शकता महादेवांना. त्यामध्ये मला धोत्रा, त्याचबरोबर बेल आणि बेलाचं फळ भेटलं. त्याचबरोबर मला जी व्हाईट पांढरी फुलं भेटली ती मी महादेवांना अर्पण केली. त्याचबरोबर गणपती बाप्पांनाही दुर्वा वाहिली, त्याचबरोबर फूल वाहिलं. अशा प्रकारे माझी गणपती बाप्पांची पूजा झाली. त्यानंतर आपल्याला आता थोडंसं महादेवांचं बाजूला जे डेकोरेशन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आज जी तिसरी मूठ आहे ती मुगाची, तीही महादेवांना अर्पण करायची आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पहिली मूठ व्हायची असते ती तिळाची, पहिली मूठ व्हायची असते ती तांदळाची, त्यानंतर तिळाची, त्यानंतर मुगाची आणि त्यानंतर जवस. अशा प्रकारे आपल्याला 4 मुठा व्हायच्या आहेत महादेवांना श्रावण महिन्यामध्ये. तर हा तिसरा सोमवार असल्यामुळे मी मुगाच्या अख्खे मूग घेऊन महादेवांच्या पिंडीवर अर्पण केले आहे. तर ती मूठ घेतल्यानंतर आपल्याला हातामध्ये मूठ घ्यायची आहे भरून मुगाची आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून वरती अंगठा येईन अशा प्रकारे मूठ धरून महादेवांच्या पिंडीवर तुम्हाला व्हायचे आहे. तर महादेवांच्या पिंडीवर वाहताना तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे की तो मंत्र आहे शिव शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. अशा प्रकारे तुम्ही जेव्हा मूठ वाहताय, मूठ तुम्हाला व्हायची आहे 1 किंवा 3 अशा प्रकारे. तर जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि मग मूठ तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर सोडायचे आहे. अशा प्रकारे मी 3 मुठा महादेवांना मूग अख्खे मूग वाहिले आहे. तर तुम्हीही घरच्या घरी ही सेवा करू शकता. नाही घरच्या घरी नाही करता आली तर महादेवांच्या मंदिरात जाऊन अवश्य ही सेवा करा, जेणेकरून तुमच्या घरा तुम्हाला महादेव प्रसन्न होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लाभतील. त्याचबरोबर मी केलेलं हे डेकोरेशन तुम्ही पाहत आहात. धूपदीप लावून महादेवांची एकदम मस्तपैकी आरती करून घेतली. मला त्यामध्ये खूप प्रसन्न वाटत होतं. त्याचबरोबर जे मूग तुम्हाला उरतील तुमची पूजा वगैरे करून आणि महादेवाच्या पिंडीवर जे अर्पण केले ते मूग प्लस तुमच्यात जे अवेलेबल असतील ते आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे असे एकत्र करून तुम्हाला एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करायचे आहे ते दुसऱ्या दिवशी. अशा प्रकारे माझी आरती झाली महादेवांची. त्याचबरोबर धूपदीप लावून आरती पूर्ण झाली. त्यानंतर सर्व देवांचीही पूजा झाली होती अगोदरच. गणपती बाप्पांनाही दुर्वा वाहिली, त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थांना फुलं वाहिली, त्याचबरोबर जीवदानी देवीलाही बाकी देवांनाही फुलं वगैरे वाहिली. असं प्रकारे माझी पूजा पूर्ण झाली. तुम्हीही नक्की सेवा करत जा दर प्रत्येक श्रावण महिन्यातल्या सोमवारी.
जा काकीकडे. काकू कुठे?
पूजा पूर्ण झाल्यानंतर माझे सर्व देवांची पूजाही झाली होती. अशा प्रकारे माझी पूजा पूर्ण झाली आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना.